वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. केव्हीके मालेगाव येथे पीएम किसान सन्मान निधी 21वा हप्ता वितरण कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आणि रब्बी हंगाम शेतकरी मेळावा कार्यक्रम. कृषी विज्ञान केंद्र मालेगाव आणि कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी पीएम किसान सन्मान निधी 21वा हप्ता वितरण कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आणि शेतकरी मेळावा कार्यक्रम कृषी विज्ञान केंद्र, वडेल, तालुका मालेगाव येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केव्हीकेचे प्रमुख अमित पाटील यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय कृषी अधिकारी मालेगाव संदीप मेढे, तालुका कृषी अधिकारी मालेगाव गोरडे यांची उपस्थिती होती. सन्माननीय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी दक्षिण भारत नैसर्गिक शेती परिषदचे उद्घाटन केले आणि पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता थेट 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण कार्यक्रमही यावेळी संपन्न झाला. यावेळी माननीय पंतप्रधानांनी स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधला, कृषी उत्पादने पाहिलीत, प्रदर्शनीमध्ये शेतीतील नवनवीन तंत्रज्ञानाचे दर्शन घेतले आणि नैसर्गिक शेतीचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रुपये 18,000 कोटी निधी पीएम किसान योजनेद्वारे जमा केला गेला. कार्यक्रमाची प्रस्तावना केव्हीकेचे प्रमुख अमित पाटील यांनी केली. कार्यक्रमादरम्यान केव्हीकेच्या शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांना खालील विषयांवर, अर्थातच या विषयांवर मार्गदर्शन केले. ते म्हणजेच पौष्टिक तृणधान्य यांचे बायो फोर्टिफाईड वाण रुपेश खेडकर, सुधारित कांदा उत्पादन तंत्रज्ञान पवन चौधरी, नैसर्गिक शेती काळाची गरज विशाल चौधरी, नैसर्गिक शेती व मृदा स्वास्थ्य व्यवस्थापन विजय शिंदे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र पवार यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तुकाराम गवळी, मालेगाव.
मग
हे झालं आपलं सुरू असतं. नंतरचा महत्त्वाचा विषय तो थोडा 1-2 मिनिटं बोलतो, जास्त नाही, कारण नंतर बोलताना पण बोलायचे, 2 मिनिटामध्ये संपवतो.
थोडं जोरात बोला.
100 क्विंटल कांदा घ्यायचा आपण भरला, सगळं केलं, सगळं मी सांगितलं, सगळं केलं, जसं तुम्हाला सगळं केलं आम्ही. 100 क्विंटल कांदा हा चाळीमध्ये भरला. 100 क्विंटल भरल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा मार्केटला नेता तोपर्यंत किती क्विंटल मार्केटमध्ये नेता? किती नेता मार्केटमध्ये? 60. 60, 40% चाळीमध्ये असतो, बरोबर? समजा आता आजचा भाव 1100 1200 आपण उदाहरणार्थ धरूया, 1100 1200 तेराशे.
1200 कमी झाला.
हा, आताचा भाव आहे. समजा तो 40 क्विंटल कांदा आपण चाळीमध्ये ठेवलेला आहे आणि अचानक 5000 रुपये भाव झाला, तुम्ही 40 क्विंटल मधला परत चाळणार ना, थोडासा वाळवून वगैरे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.